नाही, धनंजय आणि आम्ही, कारण मी तिकडे जाणार होतो, पण धनंजय म्हणाले की मीच इकडे येतो, कारण मला एक मध्येच काम निघालं होतं आणि काल माझा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे थोडासा दमलो होतो मी. अं, माझी जरा पळापळी झाली दहा पंधरा दिवस पाठीमागं, म्हणून आम्ही दोघे एकत्र बसलो की कुठलाही लॅकिनो राहून आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाचे आका आहे, अजून तपास चालू आहे, याच्यामध्ये कोणीही सुटता कामा नये, कुठलाही लॅक्युनो राहू नये, अशा प्रकारची चर्चा धनंजय आणि मी आणि त्यांचे साडू आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केली. आणि धनंजयचे अनेक मित्र माझ्या मतदारसंघातले आहेत आणि संतोषला आमच्या इथले अ, अनेक लोक ओळखतात. अगदी माझा पुतण्या सुद्धा, माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता, कारण अ, तिथं जे